बारा जानेवारी दोन हजार चोवीस अटल सेतू नामक अशक्यप्राय वाटणारा प्रकल्प त्याने लोकांसाठी खुला केला. वीस जानेवारीला प्रभू श्रीराम मंदिराचं लोकार्पण झालं आणि त्याने जीवाची बाजी लावून केलेल्या तीनही कारसेवांचं चीज झालं. अठ्ठावीस फेब्रुवारी मोदीजींच्या उपस्थितीत यवतमाळमध्ये नारी शक्ती वंदन मोठ्या धडाक्यात साजरा झाला. अठ्ठावीस फेब्रुवारी शिवाय शेतकऱ्यांचा सन्मान राखणाऱ्या नमो सन्मान निधीद्वारे त्याने बळीराजाला आधार दिला. अकरा मार्च मुंबईकरांची ट्रॅफिकमधून सुटका करणाऱ्या कोस्टल रोडचं उद्घाटन झालं. एप्रिल दोन हजार चोवीस तहान भूक विसरून लोकसभा निवडणूक प्रचार रणधुमाळीत त्याने स्वतःला झोकून दिलं. आणि एकतीस मे रोजी अयोध्येत प्रभू श्रीरामाचं दर्शन घेऊन पुन्हा कामाला लागला. नऊ जून दोन हजार चोवीस या ऐतिहासिक दिवशी मोदीजींच्या रूपाने भारतीय जनता पक्षाच्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याने तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली. अठ्ठावीस जून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लॉन्च करून प्रशिक्षणार्थींना दहा हजार रुपये वेतन देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. तीस जून भारताने विश्वचषक जिंकल्याचा आनंद साजरा केला. अठ्ठावीस जुलै लाडक्या बहिणीच्या खात्यात देवाभाऊने पहिला हप्ता जमा केला. तीस ऑगस्ट वाढवण बंदराचे भूमिपूजन करून महाराष्ट्राच्या विकासाचा नवा अध्याय रचला. एकतीस सप्टेंबर देशी गाईला राज्यमातेचा दर्जा देऊन गाय हमारी माता है हे दाखवून दिलं. तीन ऑक्टोबर देवेंद्रजींच्या प्रयत्नांना यश, केंद्र सरकारने Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. पाच ऑक्टोबर मेट्रो तीनचे लोकार्पण करून मुंबईकरांचा प्रवास जलद आणि थंडगार करणारा देवाभाऊ. अकरा नोव्हेंबर ओवेसीसारख्या धर्मांध नेत्याला थेट अंगावर घेत त्याला त्याची जागा दाखवून दिली. आणि देवेंद्रजींच्या अथक परिश्रमाने महाराष्ट्रातील जनतेने भारतीय जनता पक्ष व महायुतीच्या पदरात भरभरून मतांचं दान टाकलं. आणि पाच डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी तो पुन्हा आला, maharashtra बदलण्यासाठी, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी, जिहादी संकट रोखण्यासाठी, महाराष्ट्राला नंबर वन बनवण्यासाठी तो पुन्हा आला.